त्याला विचार ना म्हणा, मला काय विचारतो काय उगा- कोण कोणाकडे भेटायला जावं, तू का मालक आहे का त्यांचा? हां, तुझ्यासारखे बेमान थोडे आहेत ते. हा, शरीराला त्रास झाला सलाईन घेतो, दुसऱ्या दिवशी परत मैदानात लोक गोरगरिबांच्या दारात जातो की आपल्या लेकरांचं कल्याण करायचं आहे म्हणून,
नमस्कार मित्रांनो, मराठी आवाजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. राजकारणातील ताज्या व चालू घडामोडी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.
नमस्कार. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी राज्यातील संपूर्ण OBC नेत्यांना खडेबोल सुनावत मोठा गौप्यस्फोट केला आहे. नेमकं यावेळी जरांगे पाटील काय बोललेत पाहूया.
लेकरांचं कल्याण करायचं आहे म्हणून. माझं बोट मोडलं होतं म्हणून हॉस्पिटलला होतं. तो सारखा नाही मी. हां, लोकांचा वापर करून लोकांचे पैसे खाऊन जेलमध्ये जाणार.
देवाने तोंड दिलं म्हणून काहीही बोलणार का? एवढी मस्ती आली कुठून?
तुला कळलं नाही आरक्षण मिळून दे, मग कुठून आली तुला सांगतो आरक्षण मिळायला, तवर नाही सांगत तुला.
बीडमध्ये जाळपोळ करणाऱ्याला प्रवृत्त कोणी केलं? जामीन झाल्यानंतर तुम्ही त्यांचे सत्कार करायला जातात म्हणून हेच तुमचे लोक आहेत का? असं म्हणत जरांगेंनी संताप व्यक्त केला आहे. भुजबळांनी संताप व्यक्त केला आहे.
हॉटेल जाळलेलं कोणाचे ते सांग ना. तोच हॉटेल तूच जाळतो आणि विमे बरे काढतो करोडात, महामंडळ खाऊन बसला सगळं. तुला जमतं का? माझं माझ्या नादालाच लागू नको तू, आणि माझ्या समाजात सुद्धा हाय ते कार्यक्रम लागल तो राहायला उली तिली, नाही तर पुन्हा तुला पहिल्या जागेवर जावं लागेल. तो होता तिथं कुठं होता अंध्यानात जरा.
दादा, कालच्या सभेमध्ये भुजबळ यांनी परत पुनरुच्चार केलेला आहे की मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळणार नाही.
अरे घेतलं येडं आहे का तू? घेतलं तू येडा आहे, तुला काही कळत आहे का नाही म्हणा. घेतलं गेले मराठी ओबीसी आहेत, थोड्या दिवसात सगळे जातील, तुला गेले तरी कळत नाही का? कशाला मंत्री झाला उगाच?
जरांगे सासूरवाडीत देशी दारू पिऊन पडलेला असतो, भुजबळ यांनी टीका केली.
आणि तू कुठं असतो? आणि तू कुठं असतो? तू सासरवाडीतच पाडलेला असतो, तू कुठं असतो? ते सासरवाडी नाही आहे, तिथं बीड जिल्ह्यातले लाखांना लोक आलेले आहेत. तिथे गोदापट्टा पाण्याचा परिसर आहे, ग्रीन बेल्ट आहे इथं. प्रत्येकजण स्वतःचे काबाड कष्ट करतो आणि घाम गाळून तिथं उदरनिर्वाह करतो. तुझसाठी तुझसारख्या असं गोरगरीब लोकांचे पैसे खाऊन जेलमध्ये जाऊन कांदे खाऊन नाही येत आम्ही माघारी, घाम गाळीत आम्ही इथं कष्ट करतो. तुला सासरवाड्या तरी माहीत पाहिजे कुठल्या आहेत. तुझ्यासारखं काय तू सटाण्यात गेला तिथं सासर तो मग मला मी जर काढलं ना तो तुला डोळ्याला पाणी येत नाही, तो रडाव का मराव सुद्धा कळणार नाही. तो इतकं माहिती आहे मला, मला काढायला नको लोक.
भुजबळ यांनी सांगितलं आहे की मुंबईत तीन कोटी नव्हे तर तीन लाख लोक येणार.
तुला काय माहिती रे येडपट कुडल, तीन कोटी येणार आहेत, किती येणार तू बघायला ये फक्त, मग कळन तुला.
दादा
मुंबई जवळ आल्यावर ये, पण आताच नको येऊ, कारण आम्ही सुद्धा तुम्हाला डाव खेळता येत, आम्ही सुद्धा गनिमी कावे खेळणार आहेत. जाताना आम्ही सुरुवातीला थोडी आहेत. तू मुंबई जवळ आल्यावर बघ मराठ्यांचा वेडा कसा पडतो.
दादा एक शेवटचा प्रश्न आहे. जालन्यात मागील दोन महिन्यात दोनशे गावठी पिस्तूल आल्यात, यांचा काय प्लॅन आहे शोधून काढा. जालन्यात जे गावठी पिस्तूल आल्या त्याला राजकीय नेत्यांकडून रसद पुरवली गेली असा आरोप भुजबळ यांनी केलेला आहे.
मुख्यमंत्र्याला आणि गृहमंत्र्याला माझी विनंती, त्याची चौकशी करा.
त्या भुजबळचीच. याला कसं काय माहीत होतं? ह्यो तर आमच्या लोक त्यांच्या लोकाला घेऊन देत नाही आणि आमच्या याच्यात घुसवीत नाही. ह्योच बहुतेक त्याच्याच लोकाला घेऊन देतो आणि आमच्यात घुसवतो आणि मराठ्याने केला म्हणतो. आता हे रिव्हॉल्वर घेऊन बहुतेक आमच्या कार्यक्रमात घुसवील त्यांच्याच लोकाला. याला रिव्हॉल्वर घेतलेल्या काय माहीत, आम्हाला नाही माहीत. याला नंबरिंग पडलेली बीडची काय माहीत, नंबरिंगसुद्धा सांगतो ह्यो ते नंबरिंग होते, हे घर बारा नंबर, हे अमका नंबर, ते तेरा नंबर, असे नंबर घेतो ते. याला काय माहीत. याचा अर्थ ह्यो गोरगरीब मराठ्यात आणि गोरगरीब ओबीसीत वाद लावतो. आता रिव्हॉल्वरचं याला काय माहीत. याची चौकशी गृहमंत्र्यांनी केली पाहिजे, नसता याला सर्वस्वी जबाबदार दोषी गृहमंत्री राहणार आहेत आणि मुख्यमंत्री पण.
दादा, तुम्ही मुंबईकडे वीस तारखेला कूच करणार आहे, त्यासाठी अवघे चार ते पाच दिवस उरले आहेत. काही सरकारची चर्चा झाली का आणि याबाबतची पुढची तुमची भूमिका तुम्ही कधी जाहीर करणार आहात?
चर्चा झाली, चर्चाचा कटाळा आला आता आम्हाला आणि चाललो मुंबईला आता. चलो मुंबई.
एक मराठा.
मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.